नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. कोणत्याही लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडणुका किती महत्त्वाच्या असतात याच्याबद्दल एक प्रसिद्ध राज्यशास्त्रज्ञ पोलाक यांचं मत आहे का, ते काय म्हणतात ते. सार्वजनिक निवडणुका काटेकोरपणे आणि कार्यक्षमतेने पार पडल्या नाहीत तर केवळ सार्वजनिक यंत्रणा कुचकामी ठरतात असे नाही, तर संपूर्ण लोकशाही व्यवस्थाच संकटात सापडते. असं एवढं ब्रॉड स्टेटमेंट प्रसिद्ध राज्यशास्त्रज्ञ पोलॉक यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं कोणत्याही लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडणुका पार पडणं, त्या व्यवस्थित सुरळीतरित्या पार पडणं किती महत्त्वाचं असतं याचं महत्त्व या त्यांच्या वाक्यामधून आपल्याला अधोरेखित होत असताना दिसतंय. भारताच्या राज्यघटनेतल्या पंधराव्या भागात कलम तीनशे चोवीस ते कलम तीनशे एकोणतीस अंतर्गत देशातल्या निवडणूक व्यवस्थेसंबंधीच्या महत्त्वपूर्ण तरतुदींची तिथं माहिती देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यातलंच एक कलम आहे कलम तीनशे चोवीस. या कलमानुसार स्वतंत्र निवडणूक आयोगाची स्थापना जी आहे तर ती करण्यात आलेली आहे. या निवडणूक आयोगावरती संसद, राज्य विधिमंडळे, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीचं पर्यवेक्षण करणं, दिशानिर्देशन करणं आणि आयोजन करणं ही जबाबदारी या निवडणूक आयोगाकडे असते. हे तुम्हाला सगळं माहीतच आहे. परंतु बघा, भयमुक्त आणि निपक्षपाती व न्याय्य वातावरणात वातावरणात निवडणुकीचं पर्यवेक्षण होणं ही एक लोकशाहीची पूर्व अट आहे आणि ज्यातून लोकशाही व्यवस्थेतील निवडणुकांचं महत्त्व जे आहे तर ते नेहमी स्पष्ट होत असतं. सार्वत्रिक निवडणुका म्हणजे लोकसभेच्या असू द्या किंवा विधानसभेच्या असू द्या, हे नागरिकांमध्ये सार्वजनिक व्यवहारात सहभागी होण्याची भावना आणि राज्यव्यवस्थेबद्दल आत्मीयता निर्माण करण्याचं एक सर्वात मोठं माध्यम असतं. आणि याच अनुषंगाने भारताने किंवा भारत सरकारने, निवडणूक आयोगाने आणि सर्वोच्च न्यायालयाने भारताच्या निवडणूक व्यवस्थेमध्ये किंवा निवडणूक प्रक्रियेमध्ये नेहमीच काळानुरूप बदल केल्याचं आपल्याला दिसतंय. लोकांनी निवडणुकामधून दिलेला कौल राज्य व शासन संस्थेत अधिमान्यता मिळवून देतो, तसंच शांततामय मार्गाने सत्तांतर घडवून सुद्धा तिथं आणलं जातं. म्हणजे कधी एक पार्टी सत्तेत येते, कधी ती अपोजमध्ये असणारी पार्टी सत्ता सत्ताधीश होते, असंही सगळं आपण पाहतच आलेलो आहे. त्यामुळे न्याय्य व प्रभावी निवडणूक यंत्रणा ही प्रातिनिधिक शासनाची आधारशिला ठरते. व्यवस्था प्रत्यक्षात किती कार्यक्षम, निपक्षपाती व निर्भयपणे काम करते यावरच देशाच्या लोकशाहीचं भवितव्य अवलंबून असतं. मी तो तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कुठल्याही लोकशाहीमध्ये, लोकशाही व्यवस्था असणाऱ्या देशांमध्ये लोकशाहीच्या दृष्टिकोनातून निवडणुका ह्या अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडतात. त्याच्यातलं तीनशे चोवीस निवडणूक आयोग आणि तीनशे सव्वीस प्रौढ मताधिकाराचं तत्त्व आपल्याला पाहायला मिळतं. आता निवडणुकीच्या संदर्भात वेगवेगळे कायदे आहेत. त्याच्यातला एकोणीसशे पन्नासपासून ते अगदी एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंत वेगवेगळे कायदे करण्यात आलेले आहेत. प्रामुख्याने निवडणुकीचे तीन प्रकार पडतात. सार्वत्रिक निवडणुका म्हणजे जनरल इलेक्शन, पोट निवडणुका म्हणजेच बाय इलेक्शन, मध्यावधी निवडणुका म्हणजेच मिड टर्म इलेक्शन. तर हे काही निवडणुकीचे प्रकार आहेत. आणि भारतातल्या निवडणूक व्यवस्थेचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे गुप्त मतदान असते, सार्वत्रिक प्रौढ मताधिकार आहे आणि भारताला जर का लोकसभेची निवडणूक असेल तर भारताला वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये विभागलं जातं. विधानसभेची राज्याच्या निवडणूक असेल तर राज्याला वेगवेगळ्या विधानसभेच्या निवड मतदारसंघामध्ये विभागलं जातं. तरी अशी काही भारताच्या निवडणूक व्यवस्थेची किंवा निवडणूक प्रक्रियेची वैशिष्ट्ये आहेत. असाच एक निवडणूक प्रक्रियेचा वैशिष्ट्य असणारं एक घटना जी आहे तर ती आपल्यासमोर आहे, ती म्हणजे NOTA, none of the above. ज्या वेळेसपासून हा निवडणुका ज्या आहेत तर त्या ई व्ही एमवरती electric vehicle machine, okay electronic vehicle machine sorry electric electronic वे वोटिंग मशीनवरती या निवडणुका घेतल्या जात आहेत, तर त्यावेळेसपासून त्याच्यावरती सर्वात खाली एक तुम्हाला पर्याय दिल्याचा दिसतो. जर का तुम्ही लोकसभेला आणि विधानसभेला मतदान केलं असेल तर NOTA, none of the above, बरोबर. आता हा पर्याय फसलाय, ओके, या पर्यायाचं महत्त्व शून्य झालंय का याच्याबद्दल चर्चा आपण करणार आहोत. आणि ही चर्चा का करणार आहोत तर निवडणूक आयोगाचंच हे मत आहे की नोटाचा पर्याय फसलाय. आता का फसलाय याच्याबद्दल चर्चा चर्चा करणं थोडीशी गरजेचं आहे. त्याच्या अगोदर या नोटाची पार्श्वभूमी समजून घेणं मला जरा महत्त्वाचं वाटतंय. म्हणजे जर का तुम्ही ई व्ही एमबद्दल बोलायचं झालं तर मग एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर मतदान यंत्राचा म्हणजे इलेक् इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन वाढता अवलंब करण्यास जे आहे तर ती सुरुवात झाली. दोन हजार तीनमधील सर्व राज्यातील सार्वत्रिक निवडणुका ज्या आहेत आणि पोटनिवडणुकामध्ये मतदान यंत्राचा या वापर करण्यात आला आणि दोन हजार चारच्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत केवळ मतदान यंत्रावरच ही जी निवडणूक आहे तर ती घेण्यात आली होती. आणि मग ई व्ही एम म्हटलं की मग नोटा, ओघाने नोटाची चर्चा आपल्याला करावीच लागते. मग नोटाचा पर्याय फसलाय तर का फसलाय आणि मग त्याच्या अगोदर सगळ्यात चर्चा करणं गरजेचं असतं. हे नोटा आला कुठून, कसा आणि भारतात कधी इंट्रोड्यूस झाला याची जर का पार्श्वभूमी पाहायचं झालं थोडक्यात तर तुमच्या लक्षात येईल, ही काय जास्त दूरची गोष्ट नाही आहे. बघा, कायदा आयोग म्हणजे लॉ कमिशन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांचा जो एकशे सत्तरावा अहवाल होता तर या अहवालात कायदा आयोगाने पन्नास टक्के प्लस एक मतदान प्रणालीसह नकारात्मक मतदानाची संकल्पना शोधली, परंतु व्यावहारिक आव्हानामुळे या विषयावरती अंतिम शिफारसी ज्या आहेत त्या झालेल्या नाही आहेत. म्हणजे बाय चान्स जर का तुम्हाला असा प्रश्न विचारला की पहिल्यांदा भारतात नोटाची चर्चा कोणी केली तर एकोणीसशे नव्याण्णवच्या लॉ कमिशनने किंवा कायदा आयोगाने केली त्यांच्या एकशे सत्तराव्या अहवालात. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
मग पुन्हा सप्टेंबर दोन हजार तेरा आलं, सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला सांगितलं की मतदारांच्या निवडीची गुप्तता जपण्यासाठी नोटा पर्याय सादर करण्याचे निर्देश जे आहेत तर ते दिलेले आहेत. म्हणजे नोटा याच्या अगोदर वापरला जात नव्हता का? असं नाही, नोटा वापरला जात होता, परंतु तिथं म्हणजे ज्यावेळेस बॅलेट पेपरवरती वोटिंग होत होतं तर त्यावेळेसही नोटा वापरला जात होताच, तिथं नो डाऊट. परंतु तिथं कसं की नोटाला कुणी मतदान केलंय हे ओपनली समजत होतं, इथे का लक्षात. कारण जर का तुम्हाला नोटाला मतदान करायचं असेल तर ज्यावेळेस तुमचं तिथं नाव किंवा तुमचा नंबर मतदानासाठी यायचा तर त्यावेळेस तुम्हाला एक तुमचं वेगळीकडे तुमचा अंगठा वगैरे घेतला जायचा आणि त्याचा असा निर्देश होता की यांनी नोटाला मतदान केलेलं आहे, म्हणजे तिथं तुमची राईट टू प्रायव्हसी जी आहे तर ती ब्रेक होत होती, बरोबर. त्याच्यामुळं सुप्रीम कोर्टाने सांगितलं की असा पर्याय म्हणजे निवडीची गुप्तता जपण्यासाठीचा एक पर्याय त्यांनी दिला, त्याचं नाव होतं NOTA, none of the above, बरोबर. आणि इलेक्ट्रिक सॉरी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्येच तो पर्याय जो आहे तर तो आता देण्यात आलेला आहे. आता याच्याबद्दल एक केस होती, ती कुठली केस आहे बघा, People's Union for Civil Liberties P U C एलने दोन हजार चारमध्ये सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती आणि मतदारांच्या गोपनीयतेच्या अधिकारांचं संरक्षण करण्यासाठी उपाययोजनांची मागणी केली होती. ही एक एन जी ओ आहे, नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन आहे. दोन हजार चारमध्ये सर्वोच्च न्यायालयात गेले होते आणि त्यांनी काय सांगितलं होतं, जे मतदार आहेत भारतातले तर त्यांच्या गोपनीयतेच्या अधिकारांचं संरक्षण म्हणजे राईट टू प्रायव्हसी जे आहे तर त्याचं संरक्षण व्हावं, ती ब्रीच नाही झाली पाहिजे, तर त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी सांगा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला. आणि मग त्यांनी तसं सांगितलेलं आपल्याला दिसतंय. या पी you C L J आहे, ही जी एन जी ओ आहे तर त्यांनी एक युक्तिवाद केला होता, निवडणूक आचारसंहिता नियम एकोणीसशे एकसष्ट इथे एक गोपनीयतेचा पैलू आहे म्हणजे प्रायव्हसीचा पैलू आहे आणि त्याचं उल्लंघन होतंय. कसं काय होतं ते तुम्हाला खाली सांगतो. कारण केंद्रावरील प्रमुख अधिकारी म्हणजे एक तुमचं सेंटर असतं तिथे तुम्ही वोटिंग करता, हा जो केंद्रावरचा प्रमुख अधिकारी असतो जर का तुम्हाला नोटाला म्हणजे कधीचं सांगतोय मी ई व्ही एमवरती नोटाचा ऑप्शन यायच्या अगोदरची परिस्थिती सांगतोय, तर काय काय व्हायचं तिथं, तो जो सेंटरवरचा जो वोटिंग अधिकारी आहे, वोटर अधिकारी आहे, तर तो मतदान न करण्याचा निर्णय घेतलेल्या मतदारांची त्यांच्या स्वाक्षऱ्या किंवा अंगठ्याच्या ठशासह नोंद ठेवत असत. म्हणजे ही नोंद काय म्हणजे त्यांना हाऊस म्हणून ठेवली जात नव्हती, परंतु या माणसाने सपोज उद्या जर का कॅल्क्युलेशन करताना काही घोळ झाला म्हणजे काउंट करताना, तर सपोज त्यांच्या लक्षात आलं पाहिजे की हे जे चार लोक आहेत तर या चार लोकांनी नोटाला मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळं जे म्हणजे बॅलेट पेपरवर ज्यावेळेस मतदान होत होतं आणि त्यां ज्यांना कोणाला नोटाला मतदान करायचं होतं तर त्यांची नावं वेगळीकडे लिहून घेतली जायची, त्यांची सही आणि जर का ते सही करू शकत नसतील तर त्यांचा तिथं अंगठा घेतला जायचा. मग याने काय होत होतं तर त्या मतदारांचा जी व्यक्तिगतता आहे किंवा जी गोपनीयता आहे तर तीच ब्रेक होत होती, कारण कळूनच येत होतं की या दोन व्यक्तींनी नोटाला मतदान केलेलं आहे. मग बाय चान्स तिथं अशी होण्याची शक्यता होती की त्यांच्याकडं वेगळ्या नजरेनं पाहिलं जाऊ शकतं. म्हणजे ग्रामपंचायतच्या निवडणुकात काय होतं आपल्याला माहीत आहे, म्हणजे अक्षरशः डोळ्यावरून हाताच्या हालचालीवरून लोक ठरव लोक ओळखू शकतात की यांनी कोणाला मतदान केलं आहे. ओके, म्हणजे जर सपोज जर का त्या ई व्ही एमवरती जर का तुमचं पहिलं नाव असेल तर हाताची जास्त हालचाल नाही होणार, लगेच तुम्ही पहिल्यांदा जाल. जर का ई व्ही एमवरती एखाद्या उमेदवाराचं नाव खाली असेल तर हात खाली येईल, बरोबर, आणि त्याच्यावरूनच कळून यायचं की मतदान कोणाला गेले. जर का तुम्ही ग्रामीण भागातून येत असाल तर ग्रामपंचायतच्या निवडणुका किती हाय प्रोफाईल केल्यात याची तुम्ही फक्त कल्पनाच करा. म्हणजे काही काही गावातली तर परिस्थिती अशी आहे की तिथं मतदारांना हवाई सफरच घडवून आणल्या जातात, त्यांना हेलिकॉप्टरमधून प्रवास करून मग मतदानाला मतदान करा म्हणून सांगितलं जाते. ओके, निवडणूक आयोगाने सुद्धा सांगितलंय हा काही आचारसंहितेचा भंग नाही आहे. म्हणजे जर का तुम्ही मतदारांना आश्वासनं देत असाल तर it's not a आचारसंहितेचा भंग, त्याच्यामुळं हे काही करतात. बघा, निवडणुका एवढ्या प्रतिष्ठेच्या झालेत का झालेत? निधी येतोय गव्हर्नमेंटचा. म्हणजे आजही महाराष्ट्रातल्या अशा कितीतरी ग्रामपंचायती आहेत की त्या ग्रामपंचायतमध्ये पावसाळ्यातही प्यायला पाणी नसतं, गावातल्या सोयीसुद्धा अगदी झिरो आहेत. आणि काही ग्रामपंचायती एवढ्या चांगल्या आहेत, एवढ्या चांगल्या आहेत की बोलायचं काम नाही. म्हणजे I S O मानांकन असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळा काही ग्रामपंचायतींनी निर्माण केलेल्या आहेत. त्याच्यामुळं सगळ्या क्षेत्रात स्कोप आहे, फक्त करण्याची धमक आणि जिद्द पाहिजे. म्हणजे स्पर्धा परीक्षेसुद्धा तसंच आहे. जर का तुम्ही ठरवलं की मला यायचं आणि फोडायचं तर तुम्ही फोडू शकता. जर का तुम्ही टाइमपास करण्यासाठी इथे येत असाल तर that's it, संपला विषय. ओके, चला बॅक टू टॉपिक. तर बरोबर, तर तिथं त्यांच्या गोपनीयतेची उल्लंघन होत होतं असं या पी you C एलने, people's union for civil लिबर्टीजने सांगितलेलं आहे, बरोबर. आणि मग त्याच्यानंतर काय झालं बघा, आता हे आपण जरा बाहेरच्या देशात नोटाचा कुठं कुठं पर्याय उपलब्ध आहे ते बघूया. युरोपियन जे देश आहेत, युरोपियन जे कंट्रीज आहेत, उदाहरणार्थ फिनलँड असेल, Spain, Sweden, France, German, Belgium आणि ग्रीस, त्यांच्या मतदारांना नोटासारखाच मतदान करण्याची परवानगी तिथं देण्यात आलेली आहे. अमेरिकेत काय परिस्थिती आहे तर अमेरिकेत मतपत्रिकेवर औपचारिकरित्या नोटा पर्याय नाही आहे. म्हणजे तिथं जी मतपत्रिका दिली जाते तर तिथं त्याच्यावरती नोटा पर्याय नाही आहे. काही राज्य मतपत्रिका लिहिण्याची परवानगी देतात ज्यामुळे समान उद्देश साध्य होऊ शकतो. मतदार असंतोष व्यक्त करण्यासाठी वरीलपैकी कोणीही नाही किंवा इतर नावे लिहू शकतात. अमेरिकेवरचं मतदान म्हणजे तुम्ही त्या बॅलेट पेपरवर म्हणजे तुम्हाला जो काय म्हणतो आपण त्याला जी स्लिप दिली जाते त्याच्यावरती तर तसा काय नोटा पर्यायाचा उल्लेख नाही आहे, परंतु तुम्ही दुसरी एक स्लिप घेऊन त्याच्यावरती तुम्ही लिहू शकता वरीलपैकी कोणी नाही आहे <coughs> किंवा दुसऱ्या व्यक्तीचं सुद्धा तिथं नाव लिहू शकता. बाकीचे देश आहेत, कोलंबिया आहे, युक्रेन आहे, ब्राझील, बांगलादेशसारखे इतर देश देखील मतदारांना नोटाला मत देण्याची परवानगी देतात. म्हणजे जगातल्या बहुसंख्यक देशामध्ये नोटाला मतदान करण्याचा अधिकार जो आहे तर तो देण्यात आलेला आहे आणि महत्त्वाची भूमिका पार पडत असताना आपल्याला दिसून येते. आता नोटाचा वापर का आणि कधीपासून भारतात होतोय, पर्टिक्युलर भारताच्या बाबतीत जर का बोलायचं झालं तर दोन हजार तेरामध्ये छत्तीसगड, मिझोराम, राजस्थान, दिल्ली आणि मध्य प्रदेश या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत आणि नंतर दोन हजार चौदाच्या सार्वत्रिक निवडणुकीत नोटाचा वापर पहिल्यांदाच करण्यात आला, बरोबर. दोन हजार तेरामध्ये पी you C L विरुद्ध युनियन ऑफ इंडिया केस प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशनानंतर निवडणूक प्रक्रियेत या नोटाचा समावेश करण्यात आलेला आहे. सगळ्यात लक्षात ठेवा, पहिल्यांदा ह्यांच्या विधानसभेत केला होता. छत्तीसगड, मिझोराम, राजस्थान, दिल्ली आणि मध्य प्रदेश ह्या पाच राज्यांच्या ज्या विधानसभा झाल्या होत्या तर त्या विधानसभेत पहिल्यांदा तुम्हाला नोटाचा ऑप्शन दिल्याचं दिसून येते. आणि मग दोन हजार चौदाची जी सार्वत्रिक निवडणूक होती लोकसभेची तर तिथं सरसकट हा नोटाचा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. आणि दोन हजार चौदापासूनच ई व्ही एममध्ये, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये तुम्हाला नोटाचा पर्याय वापरला जात असल्याचं आपल्याला दिसतंय. आणि तत्पूर्वी मतपत्रिकेच्या आधारे सुद्धा ही नोटाचा जो ऑप्शन आहे तर तो वापरला जात होता. त्यावेळेला काय केलं जायचं की जेव्हा मतदाराला मतदानाला जाऊनही मतदान न करण्याचा हक्क होता, म्हणजे एखाद्या मतदाराचं मतदान केंद्रात नाव पुकारलं पण त्याला मतदान करायचं नसल्यास त्याला मतदान केंद्र अधिकारी तशी नोंद करण्याची मुभा होती. आणि मग त्यानुसार त्यानुसार मतदान अधिकारी त्या मतदाराची स्वाक्षरी किंवा अंगठा घेऊन नोंद ठेवत असत. अगदीच नकारात्मक मतदान करायचं असल्यास किंवा एकही उमेदवार योग्य वाटत नसल्यास मतपत्रिका कोरी टाकण्याचा किंवा मत बाद करण्याचा पर्यायसुद्धा असे. तर बघा, असंही म्हणजे हे उल्लंघन तर त्याच्या प्रायव्हसीचं होतच होतं, बरोबर. आणि जर का तुम्ही त्या बॉक्समध्ये कोरी मतपत्रिका टाकली असेल तर बाय चान्स म्हणजे त्यावेळेला अशा संधी होत्या की ज्यावेळेस तुमचं काउंटिंग केलं जायचं तर त्याच्यावरती शिक्का मारला जाऊ शकत होता, ओके. आणि जर का बादच केलं म्हणजे कुठेही शिक्का मारला तर ती स्लिप काय पुन्हा मोजली जाणार नाही या शक्यता होत्या. आणि मग पुन्हा ई व्ही एमचा वापर सुरू झाल्यापासून मग नकारात्मक मत नोंदवण्याची मुभा राहिलेली नव्हती, कारण दोन हजार तेराच्या अगोदर ई व्ही एमवरती नोटाचा पर्याय उपलब्ध नव्हता. दोन हजार तेराच्या अगोदर दोन हजार तेराला पाच राज्यांच्या विधानसभेत हा पर्याय उपलब्ध करून दिला आणि मग दोन हजार चौदाला ई व्ही एमवरती सर्वत्रच नोटाचा पर्याय जो आहे तर तो उपलब्ध करून दिलेला आहे. आणि मग दोन हजार तेराच्या अगोदरच ही People's Union of Civil Liberties P U C L ही एक स्वयंसेवी संस्था एन जी ओ आहे, यांनी मग सर्वोच्च न्यायालयात गेले आणि मग इतरही लोकं किंवा स्वयंसेवी संस्था सर्वोच्च न्यायालयात गेल्या आणि मग सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की लोकांना नकारात्मकता व्यक्त करण्यासुद्धा साठी सुद्धा काहीतरी ऑप्शन असायला पाहिजे. आणि मग सर्वोच्च न्यायालयाने मतदान यंत्रावर मतदारांना नकारात्मक मत नोंदवण्याचा अधिकार असला पाहिजे हा युक्तिवाद मान्य केला. आणि मग सर्वोच्च न्यायालयाने सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी दिलेल्या निकालात मतदान यंत्रावरती म्हणजे ई व्ही एमवरती नोटा, नोटा म्हणजे काय, नन ऑफ the above म्हणजेच यापैकी कोणीही नाही हा पर्याय उपलब्ध करून देण्याचा निर्देश किंवा आदेश जो आहे तर भारताच्या निवडणूक आयोगाला देण्यात दिलेला आहे. आणि मग दोन हजार तेराला भारतातल्या पाच राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुकीत ई व्ही एमवरती हा पर्याय होता आणि मग दोन हजार चौदापासून हा पर्याय सर्वत्र झालेला आहे. डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेराला मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, मिझोरम आणि दिल्ली यांच्या विधानसभेच्या निवडणुकात त्या ई व्ही एमवरती नोटाचा पर्याय आपल्याला आढळून येतोय. आणि दोन हजार चौदाला ज्या लोकसभेच्या निवडणूक झाली तर त्या लोकसभेच्या निवडणुकीत मात्र सरसकट म्हणजे सगळीकडे भारतात ई व्ही एमवरती एकदम शेवटी खाली, म्हणजे सपोज हे ई व्ही एम मशीन आहे तर इथं सर्वात खाली नन ऑफ the above, म्हणजे काय इथं नन ऑफ the above म्हटले नोटा बघा हे वरचे आहे ना, ह्याच्यापैकी मला कोणच मान्य नाही म्हणून हे बटन दाबायचं नन ऑफ the above, तर असा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. आता सुप्रीम कोर्टानं हे जजमेंट देताना, हा निकाल देताना काय सांगितलं, अमेरिका, फ्रान्स, ग्रीस, स्वीडन, ब्राझीलसह जगातील चौदा राष्ट्रांमध्ये नोटाच्या धर्तीवर नकारात्मक मतदानाचा मतदारांना अधिकार असल्याचा दाखला यावेळी सर्वोच्च न्यायालयाने दिलेला होता आणि त्यामुळं भारतातही द्यावा असं मत जे आहे तर ते सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केलं आणि दोन हजार चौदापासून सरसकट भारतात नोटा वापरला जातो. आता बघा ह्या नोटाची गेम काय, नोटाची कल्पना फसल्याचं निवडणूक आयोग आणि केंद्र सरकार का म्हणत आहे त्या प्रश्नाचं उत्तर की ज्याच्याबद्दल आपण सगळं चर्चा करतोय. नोटाला प्रतिसाद प्रथमपासूनच अल्प होता, म्हणजे सरासरी दोन टक्क्यापेक्षा कमी मतं नोटाला मिळत होती, परंतु ती मिळत होती हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे हे फसला असं म्हणता येणार नाही आणि का फसला ते पण मी तुम्हाला सांगतो. बघा लोकसभेच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीत एक पॉईंट आठ टक्के, दोन हजार एकोणीसला एक पॉईंट सहा टक्के आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत शून्य पॉईंट नव्याण्णव टक्के मतदारांनी नोटाचा पर्याय निवडलेला आहे. म्हणजे ही लोकं मतदान तर करतायत, म्हणजे कोणाला काय करेना, अगदी नोटाला काय करेना, परंतु ते करतायत हे महत्त्वाचं आहे, बरोबर. आणि नोटाला सर्वाधिक मतदान झालं तरीही त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवणारा उमेदवार निवडून आला हे जाहीर करण्यात येईल असं निवडणूक आयोगाने स्पष्ट केल्याने नोटाचं महत्त्वच राहिलेलं नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, एखाद्या मतदारसंघात नोटाला सर्वाधिक शंभर मतं पडली, बरोबर, आणि जो नोटानंतर जी मतं होती तर ती ए नावाच्या उमेदवाराला पडली, ती पडलेली आहेत जवळजवळ ऐंशी, बरोबर. परंतु ते मग नोटा विजयी होणार का, तर नाही. मग निवडणूक आयोगाने काय सांगितलं, जरी नोटाला सर्वाधिक मतं पडली तरी हा दोन नंबरची मतं पडलेला उमेदवार जो आहे तर तो तिथं विजयी होईल, बरोबर. त्याच्यामुळं मग नोटा पर्याय दिला आणि नाही दिला काय, ओके, त्याच्यामुळं नोटाचं महत्त्व कमी झालं आहे आणि नोटाचा पर्याय फसला आहे असं आपण म्हणू शकतो, कारण याला महत्त्वच नाही आहे. फक्त तुम्ही तुमचा तिथं निषेध नोंदवताय. जर का नोटाला सर्वाधिक मतं पडली असतील तर मला वाटतं त्या मतदारसंघातली पर्टिक्युलर निवडणूक रद्द करायला पाहिजे आणि ते पुन्हा घ्यायला पाहिजे, कारण लोकांना ते उमेदवारच मान्य नाही आहेत. तर मग ऑप्शन काय ना, येतं का लक्षात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत एकंदरीत त्रेसष्ट लाख एकाहत्तर मतदार मतदारांनी देशभर नोटाचा पर्याय स्वीकारला, तरी पण हे एकूण वैध मताचा एक टक्काही प्रमाण नाही आहे. ते किती टक्के प्रमाण आहे, शून्य पॉईंट नव्याण्णव टक्के, बरोबर. आणि यावरून गेल्या तीन सार्वत्रिक निवडणुकीत नोटा मतांचं प्रमाण घटत असल्याचं दिसतं आपल्याला. या आकडेवारीच्या आधारेच निवडणूक आयोग व केंद्र सरकारने नोटाची संकल्पना जी आहे तर ती फसल्याचा युक्तिवाद केला केला असणार हे स्पष्ट आपल्याला दिसतंय. कारण काय सांगितलंय की प्रमाण कमी आहे, नोटाला मतदान करण्याचं किंवा नोटा ऑप्शन अवलंबणाऱ्याचं प्रमाण जे आहे, मतदारांचं प्रमाण जे आहे तर ते कमी आहे. म्हणजे बघा दोन हजार चौदाला एक पॉईंट आठ टक्के होतं, एकोणीसला मी लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत बोलतोय, दोन हजार एकोणीसला एक पॉईंट सहा टक्के झालं आणि दोन हजार चोवीसला ते एक टक्कासुद्धा क्रॉस करू शकलं नाही, शून्य पॉईंट नव्याण्णव टक्के. म्हणजे भारतातल्या जवळजवळ सत्त्याण्णव कोटी मतदारांपैकी फक्त त्रेसष्ट लाख लोकांनी हा पर्याय वापरला आहे, पण वापरला हे महत्त्वाचं आहे. ओके. आणि सर्वोच्च न्यायालयाने त्यावर काही निरीक्षण नोंदवणे असले तरी नोटा अयशस्वी ठरल्याचं खुद्द आयोगच सांगतोय. कुठला आयोग सांगतोय? निवडणूक आयोग. म्हणजे ही थोडीशी विचार करण्यासारखी आपल्याला गोष्ट असल्याचं दिसून येते, परंतु हे असणं गरजेचं आहे माझ्या मते. तुमचं मत काय मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. नोटा असावा की नसावा? असावा तर का असावा आणि नसावा तर का नसावा? बघू, उत्तर लिहा. बघा आता, नोटाला सर्वाधिक मतं पडूनही अन्य उमेदवार निवडून आल्याचे प्रकार घडले आहेत का? तर ते लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत तर काही घडले नाही आहेत, परंतु नोटाला हायेस्ट वोटिंग झालेलं आपल्याला दिसतंय. महाराष्ट्रासह काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असे प्रकार घडलेले आहेत. आणि पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायतच्या निवडणुकीत तुम्हाला नोटाला सर्वात मतं सर्वाधिक मतं मिळाल्याचं दिसतंय, पण दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळालेला उमेदवार त्या ठिकाणी निवडून आल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. अशी घटना पुण्याच्या भोर तालुक्यातील एका ग्रामपंचायतमध्ये घडली होती. नोटाला सर्वाधिक एकशे चार मतं आणि दुसऱ्या उमेदवाराला त्रेचाळीस मतं मिळाली होती. परंतु मग नोटानंतर ज्याला सर्वाधिक त्रेचाळीस मतं मिळालेली होती तर त्याला सांगितलं की यू आर the winner, संपला विषय. मग नोटाला सर्वाधिक मतं मिळाली तरीही सर्वाधिक मतं मिळणारा उमेदवार निवडून आला हे जाहीर करावं ही तरतूद एकोणीसशे एकसष्टच्या निवडणूक कायद्यातील एकोणपन्नास ओ या कलमानुसार असल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. यातूनच नोटाच्या वैधतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. म्हणजे बघा, ही जी एकोणीसशे एकसष्टच्या निवडणूक कायद्यातील तरतूद आहे ना, तर ही तरतूद आत्ता रद्द करायला लागेल, हे लक्षात ठेवा. हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे मग येते का लक्षात का तरतूद रद्द करावी लागेल? निवडणूक नियमांचं संचालन नियम एकोणीसशे एकोणसाठ ए सॉरी एकोणीसशे एकसष्ट, तर याचनुसार एकोणपन्नास ओ हे जे कलम आहे तर तिथं त्यांनी ज्या तरतूद केल्या होत्या तर ते आत्ता रद्द करण्याची गरज असलेलं आपल्याला दिसून येते. समजलं? ओके. आता बघा पुढं काय झाले, नोटाला जास्तीत जास्त मते किती आहेत किती आहेत बघा, त्याची थोडक्यात आपण उजळणी करूया. लोकसभेच्या दोन हजार चोवीस या वर्षी झालेल्या निवडणुकीत मध्य प्रदेशातील इंदूर मतदारसंघात नोटाला दोन लाख अठरा हजार मते मिळाली होती आणि या मतदारसंघात काँग्रेस उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने विरोधकांचा कोणी प्रभावी उमेदवार रिंगणात नव्हता. विरोधी उमेदवारच नसल्याने मतदारांनी नोटाचा पर्याय आपल्याला स्वीकारल्याचं तिथं इंदोरमध्ये दिसतंय. इंदोरचं वैशिष्ट्य काय आहे? स्वच्छ महानगरपालिका, ओके, भारतातली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत बिहारमधील गोपालगंज मतदारसंघात नोटाला सर्वाधिक एकावन्न हजार सहाशे साठ मतं मिळाली होती. गेल्या लोकसभा निवडणुकात महाराष्ट्रात रायगड मतदारसंघात नोटाला सत्तावीस हजार दोनशे सत्तर मतं मिळाली होती. आणि जर का महाराष्ट्राच्या विधानसभेचा विचार केला दोन हजार चोवीसच्या तर नोटाला शून्य पॉईंट बहात्तर टक्के, म्हणजे शून्य पॉईंट बहात्तर टक्के म्हणजे चार लाख. लक्षात ठेवा, हा आकडा काही छोटा नाही आहे, मोठा आकडा आहे हा चार लाखाचा सुद्धा.
भरपूर झालं, बरोबर. तर ही एवढी मतं नोटाला मिळालेली होती. आता भारतातील नोटांसंबंधीचे काही खटले आहेत. पहिला खटला आहे लिली थॉमस विरुद्ध लोकसभा सभापती खटला एकोणीसशे त्र्याण्णव, People's Union for Civil Liberties आणि इतर विरुद्ध भारतीय संघ आणि इतर खटला दोन हजार तेरा, की ज्याची पी you C L he G N G O आहे ते मी वरती तुम्हाला सांगितले. शैलेश मनुभाई परमार विरुद्ध भारताचा मुख्य निवडणूक आयुक्त खटला दोन हजार अठरा. या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने वेगवेगळे निर्णय दिलेले आहेत, परंतु ते काही एवढे महत्त्वाचे नाही आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे बघा, नोटाच्या बाजूने काय लोक बोलत आहेत ते बघा, ते आपण पाहूया. पहिली गोष्ट आहे, नोटा जर का का असावा, मतदारांच्या निवडीला प्रोत्साहन द्यायचं. म्हणजे जर का मतदारांना एखादा उमेदवारच मान्य नसेल तर नोटामुळं ते मतदान करू शकतात, परंतु उमेदवार मान मान्य नसल्यामुळे ते पर्याय निवडू शकतात. राजकीय उत्तरदायित्वात वाढ होईल, म्हणजे फॉर एक्झाम्पल कसं पॉलिटिकल रिस्पॉन्सिबिलिटी वाढेल. कोणाची? जे कॅन्डिडेट उमेदवार उभा राहत आहेत तर त्यांना एक असा धसका बसेल की बाबा लोक नोटाला मतदान करू शकतात, त्याच्यामुळे त्यांची पॉलिटिकल रिस्पॉन्सिबिलिटी आहे तर ती वाढेल किंवा अकाउंटेबिलिटी वाढेल. मतदारांची असहमती ओळखणे, म्हणजे सपोज एखाद्या मतदारसंघात सर्वाधिक जर का नोटाला मतदान झालं तर मतदारांची असहमती आहे या उमेदवाराबद्दल किंवा पर्टिक्युलर पक्षाबद्दल, तर हे लोकांना कळेल किंवा निवडणूक आयोगाला कळेल. येते का लक्षात? तर नोटाच्या बाजूने या तीन गोष्टी आहेत. आता नोटाच्या विरोधात सुद्धा बोललं जातं आहे. पहिली गोष्ट आहे निवडणुकीय प्रक्रियात्मक त्याला मूल्य नाही आहे. वरती मी तुम्हाला सांगितलं, कारण जर का सर्वाधिक मतं नोटाला पडली असेल तर तो दुसऱ्या क्रमांकाच्या उमेदवाराला विजयी केलं जातं, त्याच्यामुळं प्रक्रियात्मक मूल्य नाही आहे. त्याच्यामुळं गैरवापराला प्रोत्साहन मिळू शकतं, जाती आधारित उपयोग होऊ शकतो. फॉर एक्झाम्पल कसं, एखादा मतदारसंघ एस सी या कॅटेगरीसाठी राखीव असेल आणि तिथल्या लोकांनी ठरवलं की या उमेदवाराला मतदान करायचंच नाही आहे, तर तिथे नोटाला मतदान करू शकतात. म्हणजे जाता जाती आधारित या नोटाचा उपयोग केला जाऊ शकतो. अंडरमाइन्स रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रसी, म्हणजे डेमोक्रसी रिप जे प्रातिनिधिक लोकशाही आहे लोकशाही आहे तर त्याच तत्वाला हरताळ फसल्यासारखं होईल, असं सुद्धा नोटाला विरोध करणारे लोक बोलतात. समजलं? आलं लक्षात? तर नोटा आला कुठून, का, कशासाठी, नोटा का फसलाय, नोटांचं नोटांचं नाही नोटा या पर्यायाचा दोन हजार अगदी चौदापासून दोन हजार एकोणीसपर्यंत चोवीसपर्यंत कसा कसा उपयोग झाला याच्याबद्दल माहिती देणारं एक लेक्चर होतं. लेक्चर कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याच्यात तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. V J S E study हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म जो आहे तर सध्या आम्ही पाच सोशल मीडियावरती उपलब्ध आहोत. फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअप आहे, यूट्यूब आहे आणि टेलिग्राम आहे. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि V J S E study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.